नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. शिष्यवृत्ती परीक्षेत ईटान येथील शिवाजी विद्यालयाचे सुयश. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी असलेली राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षा अर्थात एन एम एम एस या परीक्षेसाठी ईटान येथील शिवाजी विद्यालयातील एकूण बत्तीस विद्यार्थ्यांची नोंद करण्यात आली होती. त्यापैकी एकोणतीस विद्यार्थी या शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. या विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय शाळेच्या मुख्याध्यापकांसह सर्व शिक्षकांना दिले आहे. शिष्यवृत्ती परीक्षेच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य करावे असा महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेचा आशय असावा, जेणेकरून विद्यार्थ्यांचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंतचे शिक्षण घेण्यास मदत व्हावी. यासाठी आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते. वर्षातून एकदाच होणाऱ्या या परीक्षेत दीड लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या पालकांच्या मुलांनाच या परीक्षेला बसता येते. तर शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र ठरणाऱ्या विद्यार्थ्याला बारावी पर्यंतचे शिक्षण पूर्ण होईपर्यंत दरमहा एक हजार रुपये प्रमाणे वार्षिक बारा हजार रुपये शिष्यवृत्ती मिळते. यावर्षी घेण्यात आलेल्या या शिष्यवृत्ती परीक्षेकरिता येथील एकूण बत्तीस विद्यार्थी बसले होते. त्यापैकी एकोणतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. तर मागील वर्षी याच विद्यालयातील तीन विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीसाठी निवड झाली होती. येथील मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनात तसेच शिक्षकांच्या परिश्रमाने दरवर्षी या शाळेतील विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरतात. यावर्षी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल विभाग प्रमुख व मार्गदर्शक एम एल खंडाईत, प्रकाश कावळे, होमराज हेडाऊ, कुमारी सुजाता कानेकर, मुख्याध्यापक Ramdas Bedre, D V Raut, M G Meshram, K G Shahare, D S Madavi, V K Kumbre व डी एन राऊत यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. या शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांनाच बारावी पर्यंतचे शिक्षण पूर्ण होईपर्यंत दरमहा एक हजार रुपये प्रमाणे वार्षिक बारा हजार रुपये शिष्यवृत्ती मिळते. तर कुणबी व मराठा जातीच्या विद्यार्थ्यांना सारथी योजनेअंतर्गत वार्षिक नऊ हजार सहाशे रुपये शिष्यवृत्ती मिळते. उत्तीर्ण विद्यार्थ्यांमध्ये या शाळेतील असे तेरा विद्यार्थी आहेत.